नमस्कार, मी गणेशराव आणि तुम्ही पाहतात BBG News TUMSAR. आज आपण आलेले आहोत तुमसर तालुक्यातील मांढळ येथील जिल्हा परिषद जी प्राथमिक शाळा आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी गावकऱ्यांचा रोष एवढा वाढलेला आहे की ग्रामपंचायतने या शाळेच्या नावावर मोठी लुटमार केलेली आहे. या ठिकाणी एक भिंत बनवलेली आहे, जवळ 11 मीटर लांब आणि 1.5 मीटर उंच अशी ही भिंत बनवली आहे. आवार भिंत म्हणतात त्याला. आणि त्या नावावर ग्रामपंचायतीने 1,86,000 रुपयाच्या बिल उचललेलं आहे. दुसरी गोष्ट आहे, इथं एक शेड आहे टिनाचा, हा तुम्ही पाहू शकता, टिनाचा शेड आहे. आणि या ठिकाणी हा शेड जुनाच आहे, परंतु शेडच्या वरती चार पत्रे लावले आहेत. हे बघा, हे तुम्ही पाहू शकता. त्या ठिकाणी यांनी जवळपास 50,000 रुपयाची उचल केली आहे. तिसरा प्रकार आहे, या ठिकाणी CCTV लावण्यात आलेले आहे. CCTV हे ऑर्डिनरी कंपनीचे आहेत, ब्रँडेड कुठलेही नाही, तरी पण या चार कॅमेऱ्याच्या मागे ग्रामपंचायतीने 50,000 रुपयाची उचल केलेली आहे. चौथा प्रकार आहे, इथं RO आणलेला आहे, वॉटर फिल्टर आणलेला आहे. याची किंमत 1 लाख रुपये लावण्यात आहे. तो वॉटर फिल्टर कुठलाही ब्रँडेड नाही, एकदम ऑर्डिनरी आहे. याला आपण तुम्ही हलवून बघाल तर एकदम पत्रा लावलेला आहे, निकृष्ट दर्जेच्या अशा प्रकारचा RO आहे. हा RO ग्रामपंचायतीने या ठिकाणी 1 लाख रुपये खर्च केला आहे. अशा प्रकारे या ठिकाणी, या शाळेच्या ठिकाणी ग्रामपंचायतीने जवळपास 3 ते 4 लाखाचा भ्रष्टाचार केलेला आहे, असं गावकऱ्यांच्या मत आहे. माझ्यासोबत आहेत शाळा समितीचे अध्यक्ष महेंद्र बारसकर. त्यांची असं आपण विचारपूस करूया आणि त्यांची काय तक्रार आहे ते पाहूया.
माझे नाव महेंद्र बारसकर. मी शाळा समिती व्यवस्थापन समिती अध्यक्ष. आपली तक्रार हेच आहे का जो आपल्याला सामान मिळाला तो 50,000 सामान असेल तर 1 लाख रुपये बिल निघत असेल, ते ग्रामपंचायतची खूप मोठी लूटमार आहे. आणि अशी लूटमार कधी करत असतील तर ग्रामपंचायतवर आणि ग्रामपंचायतचे सचिव आहेत. शाळा हे गावकऱ्यांची आहे, ते आमची आहे आणि सर्वांचीच आहे. मांढळ ग्रामवासी सर्वांची शाळा आहे. मुलं सर्वांच्याच शिकतात, गरिबांचे मुलं शिकतात, मोठे माणसंही शिकतात. आणि शाळेच्या याच्यावर हे लाखो रुपयांचे जे आहे खर्च करण्याची पाळी आहे, त्यांना ते लाखो रुपये खर्च शाळेलाच करायला पाहिजे. या शाळेत लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केलेला आहे आणि ते भिंतही खूप लहान आहे. ते ती 1.25 लाख रुपये म्हणजे 1,85,000 आहे बिल. तो वॉटर कूलर आहे, तो 1 लाखांचा बिल काढला. हे म्हणजे असे लूटमारी काम असलेलं ह्या शाळेच्या बाहेर. सदर प्रकरणाची चौकशी करून ह्या भ्रष्टाचाराची माहिती काढून त्या पदाधिकाऱ्यावर कारवाई करावी, अशी हे गावकऱ्याची मागणी आहे.
मी प्रदीप मधुकर चौधरी, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य.
मला माहीत झालं का या शाळेत 96,000 रुपयाचा RO filter आणि कुलिंगचा हा जो सर्वात मोठा भ्रष्टाचार झाला आहे, या ठिकाणात आमच्या ग्रामपंचायतचे सरपंच यांनी जो घोळ केला हा असा व्हायला नाही पाहिजे. कारण जो आहे आपल्या आपल्या इथचे सर्वच शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, अध्यक्ष आणि गावकरी यांच्या असा म्हणण्याचा मतलब आहे की हा जो प्रकार जो येथे घडला हा असा व्हायला नाही नाही पाहिजे. कारण हे शाळा सर्वांचीच आहे आणि जो यांनी लावलेला निकृष्ट दर्जाचा सामान हा असा व्हायला नाही पाहिजे, म्हणून चांगला करण्याची कोशिश करायला पाहिजे होती. चौकशीची मागणी आहे आणि दोषीवर कारवाई व्हायलाच पाहिजे.
BBG news, समस्या तुमची, आवाज आमचा.